Audio Jungle.
सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
Audio Jungle.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
तासगाव तालुक्यात खळबळजनक प्रकार, सव्वीस वर्षीय तरुणाचा मृतदेह शेतात आढळला. तासगाव तालुक्यातील गौरगाव येथे आज सकाळी एक धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. गावातील शेतकरी संजय खराडे यांच्या शेतामध्ये सव्वीस वर्षीय शुभम संपत कदम या तरुणाचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. शुभम कदम हे गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होते. त्यांच्या कुटुंबियांनी यापूर्वीच तासगाव पोलीस ठाण्यात मिसिंगची मिसिंगची नोंद केली होती. मात्र आज सकाळी मृतदेहापासून येणाऱ्या दुर्गंधीमुळे गावकऱ्यांना संशय आला. त्यांनी शेतात पाहणी केली असता शुभमचा मृतदेह झाडाझुडपात सापडला. घटनेची माहिती मिळताच तासगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत आढळून आला असून पंचनामा करून तो ताब्यात घेण्यात आला. मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या शोध मोहिमेत स्पेशल रेस्क्यू फोर्स पाचारण करण्यात आले होते. या मोहिमेत कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे, मुस्तफा शेख आणि अक्षय नाईक यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. त्यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. घटनेनंतर गावात मोठी गर्दी उसळली होती. शुभमच्या नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख पटवली असून गावभरात शोककळा पसरली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सध्या तासगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार करत असून पुढील सर्व शक्यतेचा तपास सुरू करण्यात आला आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.